उन्हाळ्यात त्वचेची काळजी घेताना 22 टिप्स. टिप्स नंबर 1, उन्हाळ्यातील दिवसात सतत सूर्याची किरणे त्वचेवर पडत असल्याने सनबर्नची समस्या निर्माण होते. यासाठी चांगल्या प्रतीचे सनस्क्रीन, लोशन, क्रीम अवश्य वापरावे. टिप्स नंबर 2, उन्हाळ्यात घराबाहेर पडताना सनग्लासेस वापरावेत. यामुळे डोळ्याखाली काळी वर्तुळे पडत नाही आणि उन्हापासून डोळ्याचे देखील संरक्षण होते. डोळ्याखाली लवकर सुरकुत्या येत नाही. टिप्स नंबर 3, या दिवसात फेस मास्क वापरल्याने चेहऱ्यावरील सन टॅन निघून जाते. यासाठी चंदन पावडर, गुलाबजल, मुलतानी माती आणि थोडे कच्चे दूध मिक्स करून फेस पॅक तयार करावा व चेहऱ्यावर लावून 20 मिनिट सुकू द्यावे. हळूवार स्क्रब करत फेस पॅक थंड पाण्याने स्वच्छ करावा. हे सर्व आयुर्वेदिक असल्याने सनटॅन लगेच निघून जातो. टिप्स नंबर 4, उन्हाळ्यात चेहरा तसेच त्वचा टवटवीत राहण्यासाठी भरपूर पाणी प्यावे, कारण घामावाटे शरीरातील पाणी निघून जाते. तसेच फळाचा रस, सरबते याचा सुद्धा समावेश करावा. टिप्स नंबर 5, उन्हाळ्यात अधिक प्रमाणात घाम येत असल्याने शरीराला वास येतो. हे टाळण्यासाठी तुम्ही आंघोळीच्या पाण्यात 2 थेंब इसेन्शियल तेल टाकून दररोज आंघोळ करावी. टिप्स नंबर 6, उन्हाळ्यात त्वचा हायड्रेट ठेवण्यासाठी अँटीऑक्सिडंट्स असलेले सीरम वापरा. यामुळे वातावरणातील बदलाचा त्वचेवर होणारा परिणाम कमी होतो. टिप्स नंबर 7, या दिवसात दुपारी 12 ते 4 या वेळेत सूर्यप्रकाशात जाणे शक्यतो टाळावेत. सूर्यकिरणे अधिक तीव्र असल्याने त्वचेचे नुकसान जास्तच होऊ शकते. टिप्स नंबर 8, उन्हापासून त्वचाची आग होत असल्यास बर्फाचे तुकडे कापडात ठेवून त्वचेवर ठेवल्यास त्वचा शांत व थंड होण्यासाठी मदत होते. तसेच त्वचेवर ग्लो येण्यास मदत होते. टिप्स नंबर 9, चेहऱ्याचा रंग उजळण्यासाठी आठवड्यातून एक वेळेस वाफ घेऊन स्क्रब करावे. त्यानंतर फेस मास्क लावा आणि त्यावर फेस पॅक लावावा. एवढा रुटीन आठवड्याला जर तुम्ही फॉलो केला तर चेहरा उजळून तेजस्वी बनतो. टिप्स नंबर 10, शरीरावर पुरळ, घामोळे आल्या असल्यास उष्णतेमुळे त्वचेची आग होते. अशा वेळी चंदनाचा लेप, कडुलिंबाचा लेप लावावा. तसेच आहारात दही, ताक अशा थंड पदार्थाचा वापर करावा. यामुळे त्वचेला थंड आणि शांत वाटेल व उन्हाळ्यात होणारे त्वचेचे इतर त्रासही कमी होतील. टिप्स नंबर 11, आठवड्यातून एकदा वाफ घेऊन त्वचेतील घाण आणि तेलकटपणा दूर होतो. यामुळे त्वचा स्वच्छ होऊन उजळते. टिप्स नंबर 12,
गुलाब पाणी कोणत्याही त्वचेसाठी उत्तम असते. चेहरा स्वच्छ करण्यासाठी तुम्ही अवश्य गुलाब पाण्याचा वापर करा, ज्यामुळे त्वचा थंड, ताजेतवानी राहते. टिप्स नंबर 13, दररोज किमान 7 ते 8 तासाची अवश्य झोप घ्यावी, ज्यामुळे त्वचेचे नैसर्गिक रिपेरिंग होईल आणि ती तजेलदार राहील. टिप्स नंबर 14, चेहऱ्यावर जास्त काळपटपणा आला असेल तर 2 चमचे बेसन, चिमूटभर हळद, कच्चं दूध मिक्स करून त्याची पेस्ट बनवून चेहऱ्यावर, हातावर आणि मानेला लावावे. 20 मिनिट ठेवून स्वच्छ धुवून टाका. हा उपाय सतत आठवड्यातून 2-3 वेळा केल्यास चेहऱ्यावर लगेच फरक जाणवतो. ज्याची त्वचा तेलकट असेल त्यांनी कच्च्या दुधाऐवजी दही वापरले तरी देखील चालेल. टिप्स नंबर 15,
उन्हाळ्यात ओठांसाठी SPF असलेले लिप बाम अवश्य वापरावेत. यामुळे ओठ काळे पडत नाहीत. टिप्स नंबर 16, दररोज मैत्रिणींनो skin care करावे. त्वचेचे अर्धे प्रॉब्लेम दूर होते. तसेच रात्री झोपताना मेकअप काढूनच झोपावे. चेहऱ्यावर मेकअप तसाच राहिल्यास चेहरा तेलकट होतो, चेहऱ्यावर पिंपल्स, पुरळ, चेहरा काळवटतो. टिप्स नंबर 17, आठवड्यातून एकदा चेहऱ्याला ऑलिव्ह ऑइल, बदाम तेल किंवा नारळाच्या तेलाने 5 मिनिटे हलक्या हाताने मसाज केल्यास ब्लड सर्क्युलेशन चांगले होते आणि चेहऱ्याचा ग्लो वाढतो. तुम्ही मध किंवा ग्लिसरीनने देखील चेहऱ्याची मसाज करू शकता. टिप्स नंबर 18, काही स्त्रियांना फक्त चेहऱ्याचा मेकअप करायला आवडतं, पण असे केल्यास चेहरा तर गोरा दिसतो पण हातपाय मात्र काळे दिसतात. त्यामुळे चेहऱ्यासोबतच हातपाय, मान, पाठ याची देखील व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे. यामुळे आपली त्वचा एकसारखी उजळते, सुंदर, सतेज दिसते. टिप्स नंबर 19, सेन्सिटिव्ह स्किन असणाऱ्या स्त्रियांनी कोणतेही नवनवीन प्रॉडक्ट चेहऱ्यासाठी वापरू नये. तसेच मोजकेच एक किंवा दोन प्रॉडक्ट जे स्किनला सूट होतात तेच लावावे, नाहीतर स्किन डॅमेज आणि पिगमेंटेशन व्हायला वेळ लागत नाही. स्क्रब तर खूप कमी प्रमाणात कधीतरी एकदा करावे, त्यामुळे जास्त ओपन पोर्स होत नाहीत. टिप्स नंबर 20, उन्हाळ्यात शक्यतो पांढऱ्या रंगाचे फुलबाहीचे कपडे वापरावेत. जर बाहेर जायचे नसेल तर घरी जरी राहायचे असेल तरी देखील घातले तरी चालते. यामुळे तुम्हाला सनस्क्रीन लावायची देखील गरज पडणार नाही, कारण डायरेक्ट ऊन हाताच्या स्किनवर किंवा शरीरावर पडत नाही. टिप्स नंबर 21, ओपन पोर्सची खूप समस्या असेल तर आठवड्यातून 2-3 वेळेस चेहऱ्यावर बर्फाने मसाज करावे. यामुळे पोर्स बंद होतात आणि स्किन छान फ्रेश, ताजीतवानी, सतेज होते. टिप्स नंबर 22, बाजारात मिळणाऱ्या कोणत्याही क्रीम स्त्रियांनी चेहऱ्याला लावू नये. कोणतीही क्रीम घेण्यापूर्वी स्किन स्पेशालिस्टचा सल्ला घ्यावा आणि आधी कुणीतरी वापरलेली असेल आणि त्या क्रीमचा साईड इफेक्ट झाला नसेल तरच ती क्रीम घ्यावी. त्यावरची इन्ग्रेडियंट लिस्ट नक्की चेक करावे. काही केमिकल असे असतात ज्यामुळे स्किन कॅन्सर देखील होऊ शकतो. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मनापासून आभार. व्हिडिओतील टिप्स आवडल्यास लाईक, कमेंट करा. तसेच चॅनलवरती नवीन असल्यास meenatai kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.